सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा बावन्नावा अखंड हरिनाम सप्ताह, भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बिदर.
मला वाटलं सप्ताह लहानच काय की नामा म्हणे देवान घरच्या घरी जेवा. हा, असलं गाव मी कसं सोडू आता? हा सांगा ना. मांजराला दुधाचं घर दिसावं, धोंडे घातले तरी म्याव. नाही नाही बरोबर आहे का चूक आहे? नाही असं गाव म्हणून तर हे आमचे दोन वाघ लाकडे महाराज, किशोर महाराज, कृष्णा महाराज तळ ठोकू नये. आता मला कळालं. नाही नाही बरोबर आहे काही का असं नाही. पाय नंबर एक गाव कसं वाटलं? काय बो काय वाघानं मृदंग वाजवला, कोणाच्या अंगात येईल? हा लबाड नाही या गावाला घेणं. आमच्या इकडे त्या पूर्णा तालुक्यात माहेर आहे. रात्री पाटील सर तुम्हाला माहिती आहे, रात्रमध्ये बारा कीर्तन होतात महाराज, एका रात्रात बारा कीर्तन. आमच्या इकडे हजरीचे कीर्तन म्हणजे चक्री कीर्तन आलं तुमच्या लक्षामध्ये. कृष्णा महाराज लागले मृदंग वाजवायला, दोन चार बायाच्या अंगात आलं. हा उग साडेसाती. हा ते नवरा म्हणाला बायकोला, काय चुकलं देवा, हे लबाड नाही, हे असं घडाय रे. हा म्हणून आम्ही कट केलं काही चॅनल. हा नाही तर माणसं अहो हिंगोलीला हिंगोली लाईक त्या नाईक नगरला माझं कीर्तन होतं, हसून हसून एक माणूस कोमातच गेलो. त्याच्या बायकोनं मला फोन लावला, मधू महाराज तू आहेस का? मला वाटलं तारीखच घेल घ्यायची काय की. मी म्हणलं बोला दिदी. मेल्या म्हणली आणखी दिदी म्हणालास. मया नवऱ्याला सहा बाटल्या लावल्यात म्हणली सलाईनच्या सातवी लावायली. मी म्हणलं झिपरे तुझ्या नवऱ्याला ये म्हणलं ग व्हय का कुकडे. गप्पच बसली मी, आरमुट आहे म्हणून बरं आहे. मला माणसं लई भेटतात. कीर्तन कळालं ना, माझ्याकडे कसले माणूस या त्याला खमंगच करतो, लबाड नाही. कळा मला एक जण म्हणाले देवाचे मंदिर उघडले बंद झाले आणि आता तुम्ही जा जा पंढरपूरला म्हणाले, जागा गौसना काय कराव गाडीमध्ये. मी म्हणलं जागा नाही बसली तर तुला मी पाचही बोटामध्ये छडे घालतो, जागा नाही भेटली तर. हा जा एसटीत बस कमाल नगरला जाऊन एसटीत जायचं. कंडक्टरनं बेल दिली, घंटी गाडी हल्ली, बसणार म्हणते का उलट्यावाल्यात का? हा बस.
हा नाही बरोबर आहे का चूक आहे? हा अहो माणसाकडे कला पाहिजे. काय म्हणणं आहे तुमचं मामा? तुम्हाला गाडीच भेटली नाही का? आता आले तुम्ही हंटिंग गाडीला. हा कीर्तन कळालं ना? आलं लक्षात? दिले इंद्रिय हातपाय कान. कीर्तन कळालं ना? आता हे काय झाले? दहा इंद्रिय. हे काय झाले? दहा इंद्रिय. त्याला शरीराचं ज्ञान झालं, गावाचं ज्ञान झालं. दसरा हा काय झाला? दसरा. तुम्हाला माई बाप कळायलेत का भेटायलेत? तरुण मंडळीला माझी विनंती आहे, बोला, मायबाप भेटले का कळाले? बोला, मायबाप भेटले कळाले का नाही? कीर्तन कळालं ना? बायाला नवरे भेटायलेत का कळायले? दिदी आव मायव हा सांगा ना. नाही बरोबर आहे का? बरोबर आहे. किती पोरं आहेत मायबापाच्या पाया पडणार? रोज नेमानं किती पाया पडणार? मायबापाच्या पाया पडणार पोरं किती आहेत? बाया किती आहेत मायबापाच्या पाया पड मालकाच्या पाया पडणार? डोसक दाब म्हणजे तर नरड दाबायची तयारी आहे. हा लबाड नाही महाराज. हा म्हणून उन्हाळ्यात पावसाळा, पावसाळ्यात उन्हाळा. हा हे व्हालंय ना दळण्यात कळना, हे म्हणून असं व्हालंय महाराज. दिया खाली अंधार, लबाड नाही हो. विठाला विठाला विठाला. मी लबाड सांगायलो नाही. आता गुरुजी माझ्याकडे मुक्कामाला होते, ते पाटील सरत ना कोरेकरचे माझ्याकडे मुक्कामाला होते महाराज, लबाड नाही. मी म्हणलं चलाच. एका दिवशी मी तीन कीर्तन करून घरी गेलो, तीन कीर्तन करून घरी गेलो महाराज. पंचमी दिवशी तीन कीर्तन करून घरी गेलो. नागपंचमी तर कळाली ना महाराज, नागपंचमीला गेलो तर मई बायको त्या भिताडावर नाग काढलाय. कशावर नाग काढलाय? भिताडावर. आणि मी गेटला उभा. गुरुजीनं गेट बघितलं, ते गेटला, मी गेटला उभा आणि ती नागाची पूजा करायली आहे. मई बायको कशाची पूजा? नागाची. आणि मी गेटला. मी म्हणलं काय करायलीस ग? म्हणली नागाची पूजा करायली. म्हणलं झालं नाही का पूजा? नाही म्हणली आता दूध पाजायचंय. म्हणलं नागाला दूध पाजण्यापेक्षा मधुला पाणी पाज. झालं कीर्तन. विठाला विठाला.
बाईनं नागाला दूध पाजाव, नवऱ्याला दूध पाणी पाजाव का नागाला दूध पाजाव? बोला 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 बोला, वेळ कमी आहे. नागाला
नवऱ्याला पाहिजे.
बोया म्हणते मा इतके दिवस कुठं गेलत ग, गांजर गोंड्यात पडलं होत. हा काही बाय म्हाताऱ्या म्हणत्या मा इतके दिवस कशी तारीख घेतली नाही का डॉक्टर साहेबानं? हो सांगा ना, बाईनं नागाला दूध पाजण्यापेक्षा मालकाला काय पाजायचं? पाणी पाजायचं. पोरायला विनंती आहे, मेल्यावर पित्र करण्यापेक्षा जिवंतपणे बापाला विचारा. नाही रामराज्य झालं तर धडक घेईल. बरोबर आहे? बरोबर आहे का? बरोबर आहे का? बरोबर आहे का? बरोबर आहे का? कळालं ना? हे लय सोंग झालं महाराज. हा पॅकिंग भारी माल किडका. पोरं बापाला विचारी ना, माय दारात बसलेली असतात आणि बायकोला म्हणते माय ती कुठं गेली? मातीत गेली, मसन वाट्यात कुकड्या. तुला पालत पाडून तुडवाय पाहिजे बुटा सगट काच काच. तुझ्या डोळ्यात माती गेली का माय दिसली बसलेली. बायकोला म्हणाले मॅडम कुठं गेली? मॅडम मॅडमला पिठलं हातायचं कळना ना मॅडम वासाला. हा हे काय? हा काय झाला? मुलाला बाप कळाला पाहिजे, बाईला मालक कळाला पाहिजे, शिष्याला गुरु कळाला पाहिजे, कळाला का? भक्ताला देव कळाला पाहिजे आणि तरुणाला शरीर कळालं पाहिजे. एक किडनी, एक वाल, एक डोळे, दात याची किंमत लक्षात ठेवा. जा हैदराबादला, किडनी जर गेली तर तुम्हाला किडनीची किंमत कळणार, वाल गेले तर वालाची किंमत कळणार, दात पडला तर दाताची किंमत कळणार. म्हणून जरा भान ठेवा. या दातानं, डोळ्यानं, हातानं, पायानं वाईट करायचं नाही. खायचं तेच खा, प्यायचं तेच प्या, बघायचं तेच बघा, जायचं तिथंच जा आणि करायचं तेच कार्य करा. करा रे बापानो साधन झनी करणीचे. बस झाला त्या ठिकाणी शरीराचं ज्ञान झाला दसरा. काय झाला? दसरा. आणि ज्याला शरीर कळालं त्यालाच दिवाळी. दसरा झाल्यावर वीस दिवसाला काय येत असते? दिवाळी. आधी शरीराचं ज्ञान करून घ्या, दसरा दिवाळी. आता दिवाळी किती दिवसाची? पाच दिवसाची.
दिवाळी किती दिवसाची? पाच दिवसाची. गाय गोऱ्याची बारस, त्याला गोच्छ बारस म्हणतात. धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, बलिप्रतिपदा, आमुष्या आणि भाऊबीज ही पाच दिवसाची दिवाळी. कीर्तन कळालं ना? दसरा दिवाळी. आता ज्याच्या गळ्यात माळ आहे, कपाळाला गंध आहे, आषाढी कार्तिकीची वारी आहे, सप्त्यातली पंगत आहे, त्याला महाराज म्हणतात त्याला ह्या दिवाळीची आणि या दसऱ्याची गरज नाही, त्याला रोज दिवाळी. इटोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळी. तुका म्हणे आले घरा तोच दिवाळी दसरा. दसरा दिवाळी. आता तो शब्द टाकला तो कोणचा? तोची आमासन. हे म्हणल्यावर जवळ आलं आणि तो म्हणल्यावर पुढे गेलं. ते कळालं ना तुम्हाला? हा ही तो ती असं कळालं ना तुम्हाला? हे त्याची व्याकरण तर कळालं ना तुम्हाला बाराखडी? आता हे कळालं ना, तोची आमा सण. कोणताही सण नाही ज्याला शरीराचं ज्ञान झालं त्याला दिवाळी होणार. दसरा दिवाळी तोची आमा. मग सण काय भानगड आहे? सण सणादिवशी काय असतो की सणादिवशी वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं अन्न, रोजचं खाणं वेगळं आणि सणादिवशी खाणं वेगळं, वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं. बघा तुम्ही राहणं, कपडे लेणं, अहो सणादिवशी वेगळं बघताय ना माणूस. आता हे तुम्हाला कळत नसेल, आम्हाला फिरल्यामुळं कळत आहे. एकदा मी विदर्भामध्ये गेलो, यवतमाळकड कीर्तनाला, यवतमाळकड गेलो. मी बसलो असा भोळा माणूस, सात वाट्या ताटात बांधलेल्या, सात चटण्या, कळालं का, पाच भात, तीन प्रकारच्या चपात्या वेगळ्या वेगळ्या, खूप ताट असं गजगज भरलो आणि एका कडीला लाकडाचा भुसा ठेवला, लाकडाचा भुसा. आता एवढं ठुलं, मी म्हणलं एवढं ठुलं, मी बक्कळ बघितलं पण हे माल बघितलाच नाही. हा पाणी फिरलं, पहिला तडाखा लाकडाच्या भुशाला. हा वाढणार म्हणला, एवढं टावर गेलेलं, डायरम डायफॉर्म गेलेला, एवढं येडं कुठून आणलंय? मी म्हणलं काय झालं? म्हणला लाकडाचा. बोला तुम्ही म्हणताल आमच्याकडे बघच ना झालंय, तिकडच बघालय. कीर्तन कळालं ना? मी कोणाला नाराज होऊ देत नाही. हा बाहेरले जर म्हणले आमच्याकडे येईना, तिकडे येतो. कीर्तन कळालं ना? मी आरमुट माणूस आहे. तरी एक माणूस उठून गेला, मी गप बसलो. महाराज एका गावाला माझ्या कीर्तनातून माणूस उठलो, त्याच्या मागच गेलो, काच काच. मला म्हणला कुठे यालाच? म्हणलं तू या घरला. खालीच बसलो, लबाड नाही देवा शपथ हो. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
मतदानातल्या काय टाळ्या. तुम्हाला टाळ शिकायला आधी काय बसवावं लागते? टाळी. कीर्तन कळालं ना? ते चोकोबराया म्हणतात तुम्ही काय वाजवा,
टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट ही चालावी पंढरी, पंढरीची वाट ही चालावी पंढरीची,
पंढरीची वाट ही चालावी पंढरी, पंढरीची वाट ही चालावी.
हो टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, हो वाट ही चालावी पंढरीची, पंढरीची वाट ही चालावी पंढरी,
पंढरीची वाट ही चालावी पंढरी, पंढरीची वाट ही चालावी पंढरी.
चला आता दुसरे तुकोबराय काय म्हणतात? हातालाच म्हणतात तुम्ही एक करा, लागोन्या पाया आणि करटाळी बोला. हे तुम्हाला हाताच सांगितलं, तुम्हाला दहा इंद्रियाचं त्या ठिकाणी ज्ञान सांगायलो. आता राहिले पायी. कळालं ना? जव हे सकळ सिद्ध आहे.
सिद्ध आहे जव हे सकळ सिद्ध आहे,
जव हे सकळ सिद्ध आहे, जव हे सकळ सिद्ध आहे,
हात चालावया पाय, हात चालावया पाय,
हात चालावया पाय, हात चालावया पाय,
तव तो आपुले स्वहित पाहे, तव तो आपुले स्वहित पाहे,
हा तव तो आपुले स्वहित पाहे, तव तो आपुले स्वहित पाहे.
तीर्थयात्रे जाय चुकू नको, तीर्थयात्रे जाय चुकू नको.
हा
जव काळासे दुरी ठेला, जव काळासे जव काळासे दुरी ठेला, जव काळासे
हा सर्व काळाचे देखिला, सर्व काळाचे देखिला, काळाचे देखिला, सर्व काळाचे देखिला.
हा हा, क्या बात है. भवानी बिजलगाव तो पंढरपूर बन गया. मला माहीतच नाही असलं गाव खमंग आहे म्हणून. म्हणजे तेलकटानं हात तेलकट झाले, लाकडाच्या हुश्या चोळायचा, नळाला जाऊन मोकळा करायचा. म्हणलं गाप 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 त्याच्या कोण गाप. सण का म्हणायचं? वेगळ्या पद्धतीनं, क्वालिटीनं, चांगल्या प्रतीनं, शिस्तीनं अन्न करायचं. अन्न हे परब्रह्म. चांगलं त्या ठिकाणी जेवण करायचं, कपडे चांगले घालायचे, त्या दिवशी सण म्हणतात. बरोबर आहे ना? मग आता हे सप्ताह आहे आपल्याकडे. कसं आता तुम्ही हिंदू आहात, कसंही बसायचं नाही येऊन. हा, कसंही बसायचं नाही. काय काय लुंगी घालूनच बसतोय, हा येड्यावरूनच बसतात लोक काय काय. हा, मग आम्हाला बघण्यात येतंय. हा, उगा आम्ही पैसे आलं म्हणून गप बसतो, नाही तर मी असा आरमोट माणूस आहे. हा, काय तर दुखवट्याला बसले आणि बसते. पुन्हा उद्या सकाळी म्हणते काय म्हणू लागलो, हा कुठलं होतो आरबा. हा नाही बरोबर आहे का चूक आहे म्हणतात. काही माणसाला काहीच कळत नाही. आता तुमच्या इकडं गावात राहणाऱ्याला डुकर म्हणतात, बरोबर आहे ना? ते गावात राहतात त्याला काय म्हणतात? डुकर. आणि शेतात यायला रान डुकर. बघा ना, गावातले डुकर आणि शेतात एक असतात रान डुकर. गावात मांजर शेतातले रान मांजर. काही माणसं आणि काही रान माणसं. बघा काही रान माणसं. त्याला नवरात्रा नाही, सप्ताह नाही, उठून शेतात, शेतातून घरी, एक दिवशी मरीन मसन वाट्यात नेऊन पुरी. पुन्हा म्हणते सप्तान फिपटा महाराजन फिराट भजनेन फेजली. हे कोणता माणूस आहे? रान माणूस. कोणता माणूस? ज्याच्या गळ्यात पवित्र तुळशीची माळ आहे, कपाळाला गंध आहे, आषाढी कार्तिकीची वारी आहे, आलेल्या पाहुण्याचं स्वागत करतय, बसा म्हणताय आणि नवरात्रा सप्त्यात येऊन बसतय, त्याला कोणता माणूस म्हणायचं? मार माणूस म्हणायचं. आणि काहीच नाही त्याला काय म्हणायचं? रान माणूस. रान मांजर, रान मांजर, डोकर रान डोकर. हा हो द्या काय वाचायचे. हा नाही बरोबर आहे का चुक? मोकळे काही कामाचे नाहीत. कीर्तन कळालं ना? आता काय झालं, सण झालं, सणाचं सांगितलं तुम्हाला, कपड्यात सांगितलं, तसं काय म्हणा, सखे हरिजन भेटतील. कळाला का? सखे वेगळे आणि सावतर वेगळी. सखी माय वेगळी, सावतर माय वेगळी. हे पहा, जनाबाई ज्ञानोबरायाला म्हणतात. ज्ञानोबाराय म्हणजे कसे सखे?
ज्ञानाचा सागर सख्या माझा ज्ञानेश्वरा, सखा माझा ज्ञानेश्वरा, सखा माझा ज्ञानेश्वरा, सख्या माझा ज्ञानेश्वरा.
आहा.
ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा सागर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर.
ज्ञानाचा सागर सख्या माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर,
ज्ञानाचा सागर
सखा माझा ज्ञानेश्वर,
सखा माझा ज्ञानेश्वर,
सखा माझा ज्ञानेश्वर.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा बावन्नावा अखंड हरिनाम सप्ताह, भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बिदर.